श्री स्वामी समर्थ. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी आणि योगायोग म्हणजे उद्या सोमवार देखील आहे. श्रावण सोमवार खूप शुभ योग जुळून आलेला आहे. उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये या गोष्टी घालून आंघोळ करायची आहे. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील कोणतीही शत्रू पीडा नष्ट होण्यास मदत होईल. तसेच नजर लागली असेल तर ती देखील जाण्यास मदत होईल. हिंदू पंचांगानुसार श्रीकृष्णाची ही 5251वी जयंती आहे. श्रावण कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी 26 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3 वाजून 39 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 ऑगस्टला पहाटे 2 वाजून 19 मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमी सणाला खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. कारणही तसंच आहे, कारण या दिवशी भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. कंसाच्या अत्याचारातून पृथ्वीला मुक्त करणारे भगवान श्रीकृष्णच होते, म्हणून श्रीकृष्णाची जयंती मोठ्या उत्साहामध्ये थाटामाटात साजरी केली जाते. तर उद्या तुम्हाला सकाळी पहाटे लवकर उठून सूर्यास्तापूर्वी आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, गंगाजल आणि गोमूत्र टाकून स्नान करायचे आहे. हा उपाय जर तुम्ही या उद्याच्या दिवशी कराल तर उपवास जरी केला नाही तरी तुम्हाला याचा खूप मोठा फायदा मिळेल, कारण अष्टमीतील ही वाईट शक्तीचा नाश करणारी एक तिथी समजली जाते. तुमच्या घरावर कोणतीही नकारात्मक शक्ती असेल तर या दिवशी तुम्ही हे उपाय केल्याने याचा तुम्हाला खूप फायदा होईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.